नमस्कार मैत्रिणींनो, Sneha F Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये प्लाझो पॅन्टेचे कटिंग कसे करायचे आणि आपण त्यामध्ये माप कसे घ्यायचे पॅन्टेचे ते सुद्धा पाहणार आहोत. चला तर आपण आता प्लाझो पॅन्टेसाठी माप कसे घ्यायचे ते पाहूया. हे पहा, ही आपली मापाची पॅन्ट आहे. आता मी ती उलटी करून घेते. हा, ही आपली साधी पॅन्ट आहे. ह्या साध्या पॅन्टेवरून आपल्याला प्लाझो पॅन्ट शिवायचे आहे. आपण आता ह्याचे माप कसे घ्यायचे ते पाहूया. हे पहा, ही आपली उंची आहे. आपण आता इथून उंची बघायची. आता ही आपली उंची आहे सदतीस, त्यामध्ये एक शिलाई मार्जिनसाठी घ्यायचे म्हणजे अडतीस झाली. आपली उंची आली ही अडतीस. त्यानंतर आपण आता इथून हे सीट घ्यायचे. इथून याला सीट म्हणतात. हे पहा, हे मी सीट घेते. सीटचे माप आहे हे. हे सीटचे माप आहे चौदा प्लस एक शिलाई मार्जिनसाठी म्हणजे पंधरा झाले. हे पहा, आपली सीट आली पंधरा. त्यानंतर आपण ह्याला जांग वळण म्हणतो. हा जांग वळणाचा भाग आहे. हा पहा, हा आला आहे चौदा. हे जांग वळण आपले चौदा आले. आता आपली ही कमर आपण अशी निम्मी घ्यायची. आपली कमर किती आहे ते बघूया. हे इलॅस्टिक असल्यामुळे थोडेसे ताणवून घ्यायचे. हे पहा, ही कमर आपली आली आहे दहा. ह्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घ्यायचे म्हणजे कमर आपली आली आहे अकरा. हे कमर आपली अकरा. त्यानंतर ह्याला बॉटम म्हणतात. आता हे बॉटम आहे, हे साधी पॅन्ट असल्यामुळे ही जी बॉटम लहान आहे, पण आपण आता बॉटम घेत असताना जेवढी आपली कमर आहे तेवढंच तुम्ही बॉटम घेऊ शकता किंवा त्यात तुम्ही एक दोन इंच कमी जास्त सुद्धा करू शकता. मी आता ही जी बॉटम अकरा घेणार आहे. हे पहा, ही बॉटम मी अकरा घेणार आहे. ही, ही बॉटम आहे आपली अकरा. हे पहा, तुम्ही पाहू शकता ही उंची आपली आहे अडतीस. आपली उंची आहे अडतीस, जांगवळण आहे चौदा, सीट आहे पंधरा, कमर आहे अकरा आणि बॉटम आहे बॉटम पण अकरा. हे आपले आपल्या साध्या पॅन्टीचे हे माप झालेले आहे. ह्याच्यावरून आपण प्लाझो पॅन्टीचे माप कसे टाकायचे आणि कटिंग कसे करायचे ते मी तुम्हाला अगदी अतिशय साध्या सोप्या भाषेत सांगते. पहा आता चला तर आपण कापडावर माप कसे घ्यायचे आणि कटिंग कशी करायची ते पाहूया. हे कापड आपले आहे अडीच मीटर. हे पहा, हे आपले कापड आहे अडीच मीटर कापड आहे हे.
आता ह्या कापडाचा आपण हा सुट्टा भाग घेऊया. हे पहा, ह्या कापडाचा मी सुट्टा भाग घेते. आता आपण हिची घडी घालायची आहे. आता घडी आपण कितीची घालणार, तर आपली ही सीट आहे पहा पंधरा, तर आपण सीटची बरोबर घडी घालायची. ही आपली सीट आहे पंधरा, तर आपण सीटची घडी घालायची ही पंधरा. हे आपले कापड बरोबर असे समान करून घ्यायचे. हे आपण आता बरोबर प्रेस करून घेतले कापड. हे पहा, आपली सीट आहे ही पंधरा, आपण सीट घेतलेली आहे. आता आपली उंची आहे अडतीस. आता आपण उंची घ्यायची आहे. हे पहा, आपण उंची घेणार आहोत, पण आता हे कापड उंची बरोबर आपली इथं बसत नाही, तर आपण इथं गोंधळून जायचे नाही, घाबरून जायचे नाही, काय नाही. आपण आता ही अशी आपली सीट बसत नाही आहे, सीट बसली आहे परंतु उंची बसत नाही, तर आपण काय करायचं पहा. हे पहा, आपण मग असे माप टाकायचे, आपण असे माप टाकू शकतो. आपली सीट आहे पंधरा, तर आपण असे सीटची बरोबर आपण अशी घडी घालायची पंधराची. हे पहा, आपण सीटची घडी घातली. ही सीट आहे पंधरा, ही आपली बंद बाजू आहे आणि ही आपली आहे हे पहा सुट्टी बाजू आहे. आता आपली ही घडी बरोबर झाली. आता आपण उंची घ्यायची आहे. उंची घ्यायच्या अगोदर एक लक्षात ठेवा, आपण वरती ह्या पट्टीसाठी दोन इंच सोडले पाहिजे. ही नाडी किंवा इलॅस्टिक घालण्यासाठी दोन इंचाची पट्टी आपण पहिला सोडली पाहिजे. हे आपण स्टार्टला पहिला व्यवस्थित कटिंग करून घेऊया. इथं अगोदर आपण हे पहा, मी दोन इंच पट्टीसाठी हे ठेवते. ही आपण सरळ रेष मारून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने जर प्लाझो पॅन्टचे कटिंग केला तर अतिशय सुंदर कटिंग होते आणि पॅन्ट पण खूप छान होते. हे पहा, आपण इथे दोन इंच पट्टीसाठी ठेवलेले आहे. त्यानंतर आपण इथे उंची घेणार आहोत. आपली उंची आहे अडतीस. हे पहा, आपली उंची आहे अडतीस. इथं पण एक सरळ रेष मारून घ्यायची. हे ज्या खाली सुद्धा दोन इंच पट्टीसाठी ठेवायचे. हे पहा, हे ज्या खाली सुद्धा दोन इंच पट्टीसाठी ठेवायचे आणि ही पण रेष मारून घ्यायची. हे पहा, वरती दोन इंच पट्टीसाठी इलॅस्टिक किंवा नाडी घालण्यासाठी. त्यानंतर इथून इकडं मी उंची घेतली, परत ह्याच्या खाली हे पट्टीसाठी दोन इंच. त्यानंतर आता, आता आपण जांग वळणाचे माप घेऊया.
इथून इकडं आपले जांग वळण आहे चौदा. हे पहा चौदा, ही चौदाची आपण रेष मारून घेऊया. ह्या अशा रेषा मारून घेतल्यामुळे आपले कटिंग सुटसुटीत आणि चांगले दिसते. हे पहा मी जांग वळणची रेष मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपली कमर आहे अकरा. आता आपण कमर अकरा घेऊया. ह्या बंद बाजूपासून आता आपण कमर अकरा घेऊया. कमर ही वरच्या भागालाच टाकायची. ह्या बंद बाजूपासून इकडं आपली कमर टाकून घ्यायची. हे पहा कमर अकरा आहे. हा भाग पूर्ण हा जांग वळणापर्यंत जोडून घ्यायचा. हा पहा हा इथे काटकोन चौकोन हा तयार होतो. हा जांग वळणाप्रमाणे आपण जोडून घेतला आणि आपण आता इथं हा आकार देणार आहोत. हे पहा मी हा आकार दिला. त्यानंतर आपण बॉटम घेणार आहोत. आपले बॉटम आहे अकरा. हे पहा आपण आता बॉटम घेणार आहोत. प्लाझो पॅन्टेला बॉटम जास्तच असते. हे पहा मी हे बॉटम अकरा घेतले. हे पहा मी बॉटम घेतलेले आहे अकरा. तुम्ही ही अकरा न घेता तुम्ही हे पूर्ण घेऊन ही अशी पूर्ण प्लाझो पण करू शकता. म्हणजे आपली सीट जेवढी आहे तेवढीच बॉटम घेऊन हा सरळ भाग प्लाझोसाठी वापरला तरी सुद्धा चालतो. ती पण पॅन्ट सुंदर आणि छान बसते. हे पहा मी आता हे ही रेष इथं आपण जोडून घेतलेली आहे. आता आपण या प्लाझो पॅन्टेचे कटिंग करूया. आता आपण प्लाझो पॅन्टेचे कटिंग करूया. हे पहा मी उंचीच्या रेषेतून इथून कट करते. हे पहा आपल्या प्लाझोचे कटिंग किती छान आणि सुंदर झालेले आहे. अशा पद्धतीने आपण प्लाझो पॅन्ट कट करून शिवला तरी सुद्धा अतिशय छान बसते पॅन्ट ही.